तर हॅलो फ्रेंड्स, पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या चॅनलमध्ये. तर आज आम्हाला order आहे मेकअपची प्लस हेअरस्टाईल. मैत्रिणीला मेकअपची order आहे, मी हेअरस्टाईलसाठी जाते. तर ते कुठे आहे, कसं आहे, पुढे तुम्हाला बघायलाच भेटेल. तर हा ब्लॉग नक्की शेवटपर्यंत बघा. तुम्ही आता निघाले, नाश्ता वगैरे माझा झाला, आता मी निघाले. मग पुढे पुढे जर्नी तुमच्यासोबत शेअर करते. चला तर मी आता घरून निघाले. आता मी डायरेक्ट स्टँडवर जाऊन तुम्हाला भेटते. तर मी इथून सातारला जाणार आहे आणि तिथून मग फ्रेंड माझी मेन कुठलं वाठार का कुठलं तरी गाव आहे तिचं मला ते नक्की माहीत नाही. तर तिथून ती येणार आहे कोरेगावला आणि मी इथून सातारा टू कोरेगाव जाणार आहे आणि कोरेगावमध्ये ती बसणार. मग तिथून पुढं आम्ही लग्नाचे जे हॉल आहे कोरेगावच्या पण पुढं भरपूर आहे, मग तिथे आम्ही जाणार आहे. तर ते कशी कसं होतं आता बघू आपण पुढे ब्लॉगमध्ये. साडेतीनचं लग्न आहे, त्याच्या आता मला पोचायचं आहे दोन तास तरी. बघू आता निघाले मी स्टँडला. तर आत्ता वाजले पावणे दहा. किती लवकर जायला लागतं order होती. आता बघू पुढे पुढे काय काय होतं.
तर मेढामधून मला सातारला जायला बस भेटली. मी मी बसमधून सातारला पोचली. खूप वेळ वेट करत होते मी. अकरा वाजता वेटिंगला बसले होते, तरी पावणे बाराला मला बस भेटली. मग इथे मला कोरेगाव बस भेटली. मग मी कोरेगावच्या बसमध्ये जाऊन बसले. मी पहिल्यांदाच तिकडे जात होते, त्याच्यामुळं थोडी विचारपूस करूनच बसले.
फायनली बस भेटली.
त्याच्यानंतर मी तर फायनली मी इथे कोरेगावमध्ये पोचले. स्टँडवरच थांबले होते, मेघनाची वाट बघत होते. मग मेघना आली. मग आम्ही गाडीवरून जायला निघालो. तिचा भाव आम्हाला सोडायला आला होता. तो आम्हाला म्हणजे हॉलपाशी सोडून तो रिटर्न जाणार होता. मग त्याने आम्हाला हॉलमध्ये त्यानं सोडलं होतं. मग हा होता आमचा गाडीवरचा प्रवास. किती छान वातावरण झालं होतं, खूप छान वातावरण झालं होतं. आणि ऑर्डरला जायच्या आधी विचार केला की काहीतरी खाऊनच जाऊया. मग इथं आम्ही खाण्यासाठी थांबलो होतो. इथं मेघना आणि मग आम्ही इथं खाण्यासाठी गेलो. इथं माझं असंच चाललं होतं. मग खाण्यासाठी आम्ही डोसा व मेघनाने उत्तप्पा वगैरे असं order केलं होतं. मग इथे आम्ही डोसा वगैरे खाल्ला. खाऊन झाल्यावर आम्ही पुन्हा हॉलकडे जायला निघालो. मग तर इथे मी बोलत होते की आवाजच रेकॉर्ड नाही झाला. इथं बोलत होते की आम्हाला अशी रूम दिली आहे. तर कोणत्याही परिस्थितीत मेकअप आर्टिस्टला कशी रूम दिली जाईल तर त्यांना मेकअप करावाच लागतो. प्लस त्याच्या आरशा आरसा पण नव्हता.
आणि ही आहे माझी फ्रेंड मेघना. नुसतं अशीच करते. सेटअप लावायचं चाललं इकडं, अजून एक सगळं सामान. दिसत नाही एवढं. आता मी मेकअप हेअरस्टाईल स्टार्ट करणार आहे.
अशीच होते नवरीच्या वेळेस गडबड. फायनली पॅकअप पिले पिले मेडा होय, गाड्या वगैरे लागणार किती. तिच्या घरी जाणार आहे, ती माझ्या घरी जाणार आहे. मस्त वेट करतो. तर आम्ही मेकअपला आलो होतो कुठं, वडाच्या वाडी. मेघना काय वडाच्या वाडीच्या वडाची वाडी आहे इथं गाव, तिथं आम्ही आलो होतो मेकअपला.
खूप वेळ बसचा वेट केला पण भेटलीच नाही. मी ते ट्रॅक्स भेटली, मग ट्रॅक्सनंच मी सातारला पोचले. एक तासाचा प्रवास करून फायनली मी सातारला पोचले. आणि सातारला येऊन बघते तर एवढी गर्दी होती, इतकी प्रचंड गर्दी होती. मी साडेपाचला स्टँडवर आले होते, ते मला साडेसहा का सव्वा सहाला बस भेटली. तिथून त्या गर्दीत चढून मी वर गेले. शेवटी मला शेवटच्या सीटला बस भेटली, म्हणजे सीट भेटली आणि तिथून मी घरी जायला निघालो. माझी मम्मी पण माझ्यासाठी थांबली होती मेडामध्ये. मग मम्मी मला भेटली, मग आम्ही दोघी घरी जायला निघालो.
अंधार अंधार अंधार. तर हा होता माझा आजचा व्हिडिओ. कसा वाटला हे पण सांगा. आणि खूप जास्त ट्रॅव्हलिंग होतं झालं होतं, म्हणजे मी सकाळी पावणे दहाला निघालेले, तर संध्याकाळी सव्वा सातला मी घरी आले. लग्न पण लेटचं होतं, पण घरून निघायचं होतं कारण खूप लांब जायचं होतं. आम्ही पहिल्यांदाच एवढे लांब गेलेले, त्याच्यामुळे खूप लेट झाला घरी पण यायला. आणि बस वगैरे पण काही काही वेळेवर नव्हत्या, त्याच्यामुळे खूप लेट झाला. आणि व्लॉग जेवढा मला घेता आला तेवढा मी घ्यायचा प्रयत्न केला आहे, कारण लग्नामध्ये खूप गडबड झालेली. नवरीचे मामा मामा मागेच लागलेले, चला लवकर चला लवकर, तरी आम्ही पटपट आवरलं. फोटो पण असे पाहिजे असे नाही घेता आले, पण मी व्हिडिओ पण घ्यायला सुरुवात केली. व्हिडिओ थोडेफार आलेत नीट, पण काय काय नाही आले नीट. आणि फोटोज पण काय घेतले ते फोटो काय काय ब्लरमध्येच हे झाले, त्याच्यामुळे पाहिजे असे फोटो नाही घेता आले. तर तर हा होता माझा आजचा व्लॉग. कसा वाटला नक्की सांगा आणि आवडल्यास लाईक लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया आपण लवकरच नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.